भोकर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप. भोकर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना भोकर विधानसभेतील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी भोकर तालुक्यातील जिल्हा परिषद पिंपळढव, पिंपळढव वसाहत, बेंद्री, रावणगाव, लगळूद, सावरगाव, दिवशी खुर्द, कांडली, दिवशी बुद्रुक, कांडली तांडा, दिवशी तांडा इत्यादी जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनाचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले जीवन नाईक, गोविंद पाटील ढगे चितगिरीकर, बालाजी पाटील नागिलकर, आनंद पाटील मगरे, विष्णू चव्हाण, बंडू महाराज यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती.
मी सूर्यवंशी रावसाहेब दत्तराम, प्रशाम दिवशी खुर्द मुख्याध्यापक आहे आणि श्री दादाराव पाटील यांनी मुलांना वही पेन वाटप केलेले आहेत आणि मुलामध्ये उत्साह वाढत आहे आणि सर्व मुलांना वही पेन दिल्यामुळं सर्व मुलं उत्साही राहिलेले आहेत. शाळेतर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन.